पाणी थांबत नाही, पावसाळा चालू आहे, अनपेक्षितपणे पाऊस पडतो आहे, तर पेशंटही वाढत आहेत. सध्या जुलाबाचं सकाळी एक पेशंट आलं, लहान बाळ होतं जुलाबाचं, तर त्यांच्या नवरा बायकोमध्ये ते बाळावरून थोडंसं चर्चा चालू होती की पाऊस पडत असल्या कारणाने दवाखान्यात जायला उशीर होत होता, तर आपण निंबू पाणी बाळाला पाजू शकलो असतो, ORS नव्हतं तर. तर डायरियामध्ये लहान मुलांना जुलाबमध्ये दवाखाना जर लवकर उपलब्ध झाला नाही तर आपण काय पर्याय करू शकतो काय नाही, यावरून त्यांनी मला विनंती केली की डॉक्टर साहेब आज तुम्ही जागरूकतेच्या भावनेने डायरियाबद्दल थोडंसं बोला. सध्या पेशंट खूप वाढत आहेत, 15 दिवसापासून जुलाबाचे पेशंट्स, डायरियाचे पेशंट खूप वाढत आहेत. तर आपण ते सविस्तर जाणून घेऊया की डायरिया म्हणजे काय असतो, डायरियाचे प्रकार काय असतात, लक्षणं काय असतात आणि आपण काय काळजी घेऊया आणि याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स काय असतात. तर त्या अनुषंगाने आपण आज सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे आपल्या you tube चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय लहान मुलांमध्ये जुलाब किंवा डायरिया होण्याचे काय कारण, प्रकार काय आहेत डायरियाचे, लक्षणे कोणते आहेत, काळजी काय घ्यायची आणि उपचार काय घ्यायचं. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कृपया करून पूर्ण व्हिडिओ बघा आणि समजून घ्या आणि चांगल्या गोष्टी आचरणात आणा. तर पहिले सगळ्यात आधी बघूया डायरिया म्हणजे काय. बऱ्याच वेळेस कधी कधी बऱ्याच पालकांना असं शंका असते की जुलाब होता येते, मग तो एक झाला, दोन झाला, डायरिया आहे का नाही आहे, का नॉर्मल शी होते का काय, कसं काही बऱ्याच वेळेस गोंधळून जातात पालक, कळत नाही डायरिया म्हणजे काय. तर आपण डायरिया म्हणजे काय ते आपण बघणार आहोत. पातळशी जुलाब, आपण त्याला मेडिकल भाषेमध्ये डायरिया म्हणतो, हिंदीमध्ये दस्त म्हणतो. तर डायरियाचं व्याख्या अशी आहे, दिवसातून 2 किंवा 3 वेळापेक्षा जास्त पातळ जुलाब होत असतील बाळाला तर आपण त्याला डायरिया असं म्हणतो. कधी कधी एक जुलाब तो मोठा असेल की छोटा पाणीसारखा झाला तरी आपण त्याला डायरिया असं म्हणतो. कधी कधी 2-3 जुलाब झाले पण तो पातळ नाही आहे, तो सेमी सॉलिड आहे किंवा साधारण जुलाब आहे, त्याला आपण डायरिया म्हणू शकत नाही. हे लक्षात घ्या, बेसिक गोष्ट आहे. तर डायरिया हे तुमच्या लक्षात आलं असेल म्हणजे काय. तर आपण आता बघणार आहोत डायरिया म्हणजे जुलाब होण्याचे, डायरिया होण्याचे काय कारण आहेत. तर बेसिकली जर बघायला गेलं तर डायरिया होण्याचे इतर आपण 3 कारणं बघू शकतो. पहिले कारण बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं. तर बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये जिआरडिसिस, अमिबायसिस सारखे जे बॅक्टेरिया असतात त्यांच्यामुळे डायरिया होतो, ते इन्फेक्टिव्ह डायरिया असतो तो. नंतर व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे रोटाव्हायरस, नोवाव्हायरस सारखे व्हायरस असतात, त्यांच्या इन्फेक्शनमुळे त्यांचा प्रादुर्भावाने, संसर्गाने डायरिया होऊ शकतो आणि त्याला आपण इन्फेक्टिव्ह डायरियाचाच प्रकार असतो तो. नंतर आहे इतर. इतरमध्ये काय काय येतं? खाणं पिणं, औषध, ड्रग इंड्यूस डायरिया, पाणी खराब असलं, वातावरणामुळे होणारे बाकीचे डायरिया असतात. आता जर लहान बाळकाला डिवायडेशन झालं तर डॉक्टर त्यांच्या अनुभवाने निदान करतात की हा डायरिया कोणता आहे, लक्षणावरून हे करतात. तर जर याच्यामध्ये बघायला गेले की डायरियाचे प्रकार कोणकोणते आहेत, तर आपण थोड्या वेळ बोललो होतो व्हायरसचे डायरिया असतात, व्हायरसमुळे रोटाव्हायरस, नोवाव्हायरस, बॅक्टेरियामुळे GIDC, सॅमिबसिसचे इन्फेक्टिव्ह डायरियाचा प्रकार असतो हा. तर डायरियाचे काही प्रकार ठरवले गेले आहेत, त्याच्यावरती त्या प्रकारावरती आपण निदान करतो की निदान म्हणजे लक्षणावरतून आपण निदान करतो की हा डायरिया कोणता प्रकारचा आहे. त्याच्यामध्ये इन्फेक्टिव्ह डायरिया असतो, याच्यामध्ये बॅक्टेरियल डायरिया असतो, आता आपण वर 2 मिनटापूर्वी बघितलं ते. नंतर असतं viral डायरिया किंवा food poisoning diarrhoea, drug induce diarrhoea जे औषधामुळे होतात. बऱ्याच औषधामुळे बाळाला कधी कधी औषध पचत नाहीत, त्यामुळे होणारे जो डायरिया आहे तो ड्रग इंड्यूस डायरिया असतो. समर डायरिया, उन्हाळ्यामुळे होणारा डायरिया आहे तर समर डायरिया आहे. नंतर हंगर डायरिया, भूकमारीमुळे होणारा जो डायरिया आहे तो हंगर डायरिया असतो. आता टीथिंग असतात म्हणजे दात निघतात, मुलं रेंगाळतात, खेळतात, तोंडात नेहमी नेहमी बोटं घालतात, हिरड्या सळसळ करतात. अस्वच्छतेमुळे, अनहायजेनिकमुळे जर मुलं दातांचं, हिरड्यांचं, बोटांचं कॉन्टॅक्ट येत असेल तोंडामध्ये नेहमी नेहमी, तर आपण त्याला दातांमुळे होणारा डायरिया असं म्हणतो. असे डायरियाचे काही प्रकार आहेत. तर याच्यामध्ये हे याच्यावरून निदान, लक्षणावरून डॉक्टर निदान करत असतात. तर याचे इन्फेक्टिव्ह डायरिया, viral डायरिया हे जंतू संसर्गामुळे होऊ शकतात, खाण्यापिण्यामुळे. आणि फूड पॉयझनचं डायरिया हे बाहेर काही खाल्लं, अनहायजेनिक खाल्लं त्याच्यामुळे होऊ शकतो. ड्रग इंड्यूस डायरिया म्हणजे बाळाला जर एखादे औषध गरम पडत असतील त्या औषधामुळे अँटीबायोटिक आपण ॲड करत असतो, अँटीबायोटिक इंड्यूस डायरिया असतो, ते आपण बघितलं पाहिजे. समर डायरिया उन्हाळ्यामध्ये कॉमन हे समर डायरिया वातावरणामुळे. हंगर डायरिया हा अतिशय दुर्मिळ भागात किंवा स्लम एरियामध्ये सापडतो, ज्यांना भूकमारीमुळे, उपासमारीमुळे जो डायरिया होतो लहान बालकांना, त्याला आपण हंगर डायरिया म्हणतो. याच्यात शीचं प्रमाण खूप कमी असतं. आणि दातं जे आहेत तिथे दातं निघत असताना आपण जे डायरिया म्हणतो त्याला बऱ्याच वेळेस म्हणतो हिरडी निघते, दात निघतं, तो डायरिया. हे डायरियाचे आपण काही प्रकार बघितले आहोत. आता आपण बघणार आहोत लक्षणं काय आहेत डायरियाचे. तर डायरियाचे खूप लक्षणं असतात. लक्षणं असे असतात लहान बालकांमध्ये की अशक्तपणा खूप असतो बालकांना, अशक्त झालेलं असतं बाळ. शरीरात पाणी कमी झाल्या कारणाने बाळाची हालचाल ही कमी असते, चिडचिड करता बाळं, कधी कधी असून पडतं बाळ एक जागेवरती, हालचाल जास्त करत नाही, ॲक्टिव्ह राहत नाहीत आणि ॲक्टिव्हिटी कमी करतात बाळं. याच्यामध्ये कधी कधी इन्फेक्शनचं वाढलं, आता काही वेळापूर्वी बोललो आपण जंतुसंसर्ग इन्फेक्शनचा असतो, बॅक्टेरियाचा आणि viral चा, तर त्याच्यामुळे कधी कधी ताप येण्याची शक्यता बालकांना असते. पोट मुरडा मारतं आणि पोट थोडंसं कडक असतं. पोट दुखायचा जो प्रकार असतो जे बालकांना बोलता येते, लहान बालकांना, ते थोडे मोठे बाळ बोलू शकतात, पण आपण आपल्या अनुभवाने आपण ते तपासायचं असतं. नंतर हे उलटी होणं, आता बरंच दहाळ वांती म्हणतो आपण. कधी कधी viral डायरियामध्ये हा उलटीचं प्रमाण असतं. ज्यावेळेस उलटी होते आणि जुलाब होतो त्याला आपण viral डायरिया असं संबोधतो. नंतर याचा हालचाल ॲक्टिव्हिटी बी कमी असते आणि शरीरामध्ये पाणीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं असतं. तर ह्या बाळांना हातापायांना रान राहत नाही आणि यांचे कधी कधी बाळ मान टाकतात. यांचा दुष्परिणाम काय? आता लक्षणच बघितलं, दुष्परिणाम काय? जेव्हा शरीरामध्ये डायरिया होतो, जुलाब होतात, तेव्हा शरीरामध्ये डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी कमी होणं. तर electrolyte imbalance होतो. शरीरामध्ये जे घटक आहे मिनरल्स, सोडियम, क्लोराईड, पोटॅशियम, हे काही जे घटक हे कमी झाल्यानंतर याच्यामुळे लहान बालकांना झटके येऊ शकतात. शरीरात पाणी कमी झाल्यामुळे हायपोवॉलॉमिक शॉक नावाची एक कॉम्प्लिकेशन आहे, जे शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे लहान बाळांना शॉकमध्ये जाऊ शकतात. नंतर असतं कधी कधी आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो पालकांना की जुलाब होत आहेत तर बाळाच्या शरीरातलं पाणीकडे विशेष लक्ष द्या. ज्यावेळेस जुलाब होत राहतील त्यावेळेस बाळाला ORSचं पाणी पाजत जा. आता याचं पाजायचं कारण असतं, आता आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो की ॲडमिट जरी केलं बाळाला आम्ही तरी जुलाब हे 2 दिवस 3 दिवस राहणारच आहेत. मग पालक म्हणतात मग डॉक्टर ॲडमिट केल्यावर सुद्धा जुलाब जर 3-3 4-4 दिवस राहणार आहेत तर मग ॲडमिट करायचा उपयोग काय? हो सांगतो, ॲडमिट करायचा उपयोग असा असतो की शरीरातलं पाणी कमी होऊ नये आणि शरीरात पाणी कमी झालं तर हायपोव्होलेमिक शॉकमध्ये बाळ जाऊ नये म्हणून आपण इलेक्ट्रोलाइट बॅलन्ससाठी शरीरातलं पाणी कमी होऊ नये म्हणून आपण बालकांना ॲडमिट करतो. आता याच्याच बरोबर बघतो आपण, बरेचदा बघतो की कधी कधी आम्ही पालकांना सांगतो की OPD बेसिसवरचं पालक आले आहेत बाळाला घेऊन, तर डायरिया होत असेल तर आम्ही आवर्जून सांगतो की पिंच टेस्ट करा आणि लघवीकडे बघा. फिंगर पिंच टेस्ट म्हणजे चिमटी घेऊन बघायची बोटाला किंवा हाताला, स्किन किती लवकर खाली जाते ते बघायची. जर स्किन नॉर्मल लेवलला जायला थोडा वेळ लागत असेल तर पाण्याचं प्रमाण शरीरात कमी आहे, हे आपण घरच्या घरी अनुभवलं पाहिजे किंवा शिकलं पाहिजे. आता लघवीकडे लक्ष द्यायला सांगतो आम्ही, याचं कारण काय असतं की लघवीकडे लक्ष द्या म्हणजे बाळाच्या शरीरामध्ये पाणीचं प्रमाण आहे का नाही हे आपल्याला लघवीमार्फत कळतं. तर लघवीचं प्रमाण कमी झालं असेल, काही काही 12-12 तास 16-16 तास लघवी करत नाही डायरियामध्ये. याचा अर्थ शरीरात पाणी कमी झालं आणि किडनीवर लहान बाळांच्या ताण पडू शकतो किंवा क्रिएटिन लेवल वाढू शकते, म्हणजे किडनीला सूज येऊ शकतं, आपलं बाळ कॉम्प्लिकेशनमध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळे हे बारीक बारीक गोष्टी आहे, हे आपण आवर्जून लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता याचं आपण बघणार आहोत मॅनेजमेंट. तर ORSचं औषध पुडी हे कायमस्वरूपी आपल्या घरी ठेवाय. इलेक्ट्रोल पावडर असेल, ORSचं पावडर असेल, हे कायम घरी ठेवत जा. असं ज्यावेळेस अवेलेबल नसेल त्यावेळेस आपल्या घरच्या घरी ORS तयार करता येतो. थोडं घरी गरम पाणी गार करून ठेवा, निंबूचं प्रमाण पाणी, निंबू पाणी, साखर आणि थोडं मीठ, 100 ते 150 ml पाणी आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ, याच्याने आपण घरी निंबू पाणी तयार करू शकतो. हे निंबू पाणी घरच्या घरी आपण ORS म्हणून वापरू शकतो आणि बाळाला पाजत राहायचं. बाळाला जुलाब केली काही काही एपिसोड्स, पाणी पाजायचा प्रयत्न करत राहायचं. तर बरेच लहान मुलं पाणी पित नाही, तर लहान बालकांना चव, पाणी, चिडचिड या आजारामध्ये कळत नसल्यामुळे बालकांना खेळून, सांगून, समजून खेळण्यामध्ये हळूहळू ते पाणी पाजत राहायचं. तर ORSचं पाणी किंवा घरच्या घरी निंबू पाणी विथ मीठ साखर हे बाळांना जुलाबमध्ये, डायरियामध्ये एक छानपैकी वरदान आहे, जेणेकरून आपल्या बाळाला ॲडमिट करायची वेळ येणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन होणार नाही. आता बरेच वेळेस म्हणतात आहार, तर सगळ्यात उत्तम आहार असतो आईचं दूध. 6 महिन्याच्या वरच्या बाळांना, 8 महिने 10 महिन्याच्या वरच्या बाळांना आपण आहारामध्ये हलका आहार देऊ शकतो. पिवळा भात, मऊ भात म्हणतो त्याला, थोडं जिऱ्याची फोडणी वगैरे देऊन, मसाल्याच्या व्यतिरिक्त मसाला न टाकता दही भात, दही वगैरे देऊ शकतो त्यांना आहारामध्ये. साधं सिंपल आहार त्यांना द्यायचं. कधी कधी याच्यामध्ये काय होतं, लॅक्टोजन इंटॉलरन्स डायरिया आम्ही लहान बालकांना बघतो बऱ्याच वेळेस. आता जे नुकतंच जन्मलेले बाळ असतं, शिशु असतात, त्यांना कधी कधी डायरियाचा प्रकार असतो. सगळं टेस्ट वगैरे नॉर्मल असल्या कारणाने कधी कधी दूध आपल्याला आईचं अंगावरचं बंद करावं लागतं आणि बाहेरचं पावडरचं दूध चालू करावं लागतं काही दिवसापुरता किंवा काही आठवड्यापुरता. त्याला लॅक्टोजन इंटॉलरन्स म्हणतो. मग तो भाग तज्ज्ञ डॉक्टर, बालरोगतज्ञ ते त्यांच्या अनुभवाने निरीक्षणाखाली ते आपल्याला सल्ला देतात, तसं ते आपण पाळायचं. नंतर आहेत viral डायरियामध्ये कधी कधी, viral डायरिया म्हणजे काय, जुलाब आणि उलटी, तर त्याच्यामध्ये औषध पचत नसल्या कारणाने कधी कधी 99% किंवा 90% बालकांना <coughs> सॉरी आपण ॲडमिट <coughs> करावं लागतं. तर ज्या बाळांना viral डायरिया आहे त्या बालकांना ऍडमिट करायची गरज शक्यतो भासते, औषध पचत नाही या कारणाने. आता तपासणी काय असते याच्यामध्ये, डिसेंट्रीचा एक प्रकार आहे की लहान बाळांना जर शीमध्ये जंतुसंसर्ग असेल, रक्त पडत असेल शीमध्ये, लालसर शी होत असेल, रक्तामधनं शीमध्ये थोडंसं रक्त जात असेल आणि ब्लडी स्टूल असेल, त्याला आपण डिसेंट्री एक वर्गीकरण असं नाव देतो. तर त्याच्यामुळे जर बाळाला शीचं प्रमाण अतिशय घाण वास येत असेल, हिरवी शी होत असेल आणि लालसर शी जर होत असेल, त्यावेळेस आपण बाळाची शी तपासणीला पाठवतो. तर नंतर आहे ट्रीटमेंट. ट्रीटमेंटचा एक भाग आहे की बाळांना डॉक्टरला विचारल्याशिवाय अँटीबायोटिक चालू करू नका. डॉक्टर त्यांच्या अनुभवाने तपासून अँटीबायोटिक चालू करतील. तर अँटीबायोटिक असतात, ORS असतात, प्री-प्रोबायोटिकसारखे औषधं असतात, याच्यामध्ये झिंक सप्लिमेंट असतात, याच्या प्रॉपर मेडिसिन्स बाळाला आपण देतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळजी. तुम्हाला एक सांगतो, जर आपल्या घरी लहान बाळ असेल, ते लहान बाळाचं वय 1 महिना, 2 महिना, 3 महिना असेल आणि बाळ जर नॉर्मली दिवसातनं 4 ते 5 वेळेस शी करत असेल, शी जर नॉर्मल असेल, त्याच्यात चिकट हिरवी शी नसेल, लालसर शी नसेल आणि शीचा वास येत नसेल, तर ती आपण त्याला नॉर्मल असं संबोधतो, नॉर्मल असं आपण त्याला सांगतो. कारण की आईच्या दुधामुळे कुठलंही नॉर्मल बाळ 4 ते 5 ते 6 वेळेस, साधारणतः 4 ते 6 वेळेस दिवसातनं शी करतो, ते आपण नॉर्मल गृहीत धरतो लक्षणं नसल्यास. ओके, तर पुढचं बघूया काळजी काय आहे. मी नेहमी म्हणतो prevention is better than cure. याच्यामध्ये वॅक्सिनेशन एक महत्त्वाचा भाग असतो. लहानपणी जर वॅक्सिनेशन शेड्यूलमध्ये 4-6 महिन्याच्या शेड्यूलमध्ये रोटाव्हायरसचं जर लस घेतली असेल, ती लस आता लस दिल्यावरती जुलाब होणार नाही असं नाही, जुलाब होतील, पण जे कॉम्प्लिकेशन आहेत, जे दुष्परिणाम आहे त्याला त्याचा तो दुष्परिणाम कमी होईल किंवा त्या बाळाला त्रास कमी होईल. त्याच्यामुळे लसीकरण, रोटाव्हायरससारखे लसीकरण हे खूप महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता हा खूप महत्त्वाचा भाग आहे. हात धुणं, भांडे वगैरे घरातले स्वच्छ वापरणं, फरशी वगैरे स्वच्छ ठेवणं, पाणी घरात उकळून ठेवणं लहान बाळांना किंवा बाळातील बाईंना, लॅक्टेटिंग मदर असेल त्यांना, आणि दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी. आपल्या बाळाला जर जुलाब झाली आहेत, डायरिया होत आहेत, तर दवाखान्यात जाण्याची तसदी घ्यावी. हे बेसिक्स काही गोष्टी आहेत, हे आपण नक्की पालन करा अशी अपेक्षा करतो. या वातावरणामुळे सगळ्यांनी घरात आपल्या लहान बाळाची खूप काळजी घ्या आणि आपले बाळ हेल्दी निरोगी कसे राहतील हे बघा, एवढं तुम्हाला एक विनंती करतो. आशा करतो तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, सगळ्यांना होईल हे माहिती शेअर करा. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. नमस्कार, धन्यवाद.